वातावरण, तुतारीचं वातावरण फिरल्यानंतर त्यांच्या बाबतीत विरोधकांनी तयार केलेला आहे. तर त्या विरोधकांना मला विचारायचं आहे, कोरोनासारख्या काळामध्ये अनिल दादांनी गोरगरीब जनतेला मदत केली, हा त्यांचा गुन्हा आहे. रात्री अपरात्री गोरगरिबांच्या मदतीला धावून येतात. रात्री अपरात्री तुम्ही 1 लाख कॉल करा, 2 लाख कॉल करा, त्यांनी पहिला फोन त्या गरिबांचा उचलतात, हा त्यांचा गुन्हा आहे. सुशिक्षित बेरोजगारांना त्यांनी काम देतात, हा त्यांचा गुन्हा आहे. वृक्षारोपण करतायत, रक्तदान शिबिर घेतायत, अशी विविध सामाजिक कार्यक्रम घेतायत, हा त्यांचा गुन्हा आहे. हा जर त्यांचा गुन्हा असेल तर अनिल दादा असे गुन्हे अनेक करायला तयार आहेत. म्हणून मला सांगायचं आहे, आपण एखादा कपडा घेत असताना आपण साधं बाजारात गेल्यानंतर भाजी सुद्धा तपासून घेतो, कपडा सुद्धा तपासून घेतो. बांधवांनो, बदल हा अटळ असतो, म्हणून आपल्याला विचार करायचा आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सक्षम उमेदवार अनिल दादांच्या माध्यमातून भेटलेला आहे, म्हणून आपण सर्वांनी अनिल त्यांना प्रचंड अशा बहुमताने विजय करून पंढरपूर व मंगळवेढा तालुक्याचा कायापालट करायचा आहे. एवढीच विनंती करण्यासाठी मी या भागामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी मोहोळचे सिंगम आमदार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते असे आदरणीय रमेशजी कदम साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. हेही आपल्याला आव्हान करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्याचं कारण आहे, हे सावंत कुटुंब असं आहे, यांनी आज तागायत कोणत्याही वाईट मार्गाने कोणतीही संपत्ती कमवलेली नाहीये. जे केलेलं आहे ते चांगल्या मार्गाने केलेलं आहे आणि चांगल्या मार्गाने केलेल्या कामाची पोचपावती आपण लोकांच्या हितासाठी करूया, हे एक धोरण. आणि शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन आलेलं हे कुटुंब आपल्या समोर आलेलं आहे. तरी आपण आपल्या मताच्या स्वरूपानं त्यांना आशीर्वाद देऊया आणि येणाऱ्या 20 तारखेला आपलं बहुमूल्य मत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, आपल्या मताची किंमत मीठ मिरची एवढी करू नका. महालामध्ये राहणाऱ्या राजालाही एका मताला तेवढी किंमत आहे, झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या मतदारालाही तेवढीच किंमत आहे. त्या पद्धतीने आपल्या मताची किंमत ओळखा आणि योग्य उमेदवार आपल्या या ठिकाणी मिळालेला आहे, त्या उमेदवाराला आपण सर्वांनी मतदान करावं. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात आपले लाडके उमेदवार अनिलजी सावंत हे उभारलेले आणि त्यांना आपण मतदान का करायचं यासाठी आम्ही तुमच्या दारात आलेलो आहे. खरं तर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये अनेक उमेदवार उभारले, अनेक निवडून आले, अनेक संपले. अनिल दादा सावंत ह्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात उभारत असताना त्यांना पहिला कुठलाही राजकीय पद नव्हतं, वारसा नव्हता. हे कायम राष्ट्रवादी आणि शरद पवार प्रेमी म्हणून त्यांनी इथे पंढरपुरामध्ये वावरले. गेले 1.5-2 वर्ष झालं अनिल दादांनी पंढरपुरामधल्या काही गोरगरिबाच्या समस्या असतील, काही मंडळ असतील, काही कार्यकर्ते असतील, त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम अनिल दादाने केलं. खरं तर येणारा उमेदवार येतो, निवडून येतो, परत 5 वर्ष ह्या पंढरपूरकडे बघितलं जात नाही. पण हे अनिल दादा सावंत ज्याला कुठलाही डाग नाही, एक धुतलेल्या तांदळासारखा जो उमेदवार आहे, त्या उमेदवाराने गेल्या 2 वर्षामध्ये जे शिकलेले आहेत, बेरोजगार आहेत, त्यांना नोकरी देण्याचं काम केलं. जे अशिक्षित आहेत, जे 10वी शिकलेले आहेत, काही जणांना कारखान्यावर लावायचं काम केलं. आज यांचे पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये 80 ते 85 कॉलेज आहेत. अनेक शिक्षकांना शिक्षक करून अनेक होतकरू विद्यार्थ्यांना लावण्याचं काम केलं. म्हणजे ज्यानं राजकारणाचा कधीही वारसा नसणाऱ्यांना ह्या 2 वर्षामध्ये हजारो युवकांना काम देण्याचं काम केलं. या उलट याच्या आधी आलेले, निवडून आलेले आमदार, तुम्ही पंढरपुरातले सुज्ञ नागरिक आहात, तुम्ही बघितलं असेल गेल्या 5 वर्षात हे उमेदवार आपल्यावर साधे फिरकले सुद्धा नाही. आता आपण आपलं पवित्र मत कुणाच्या झोळीत टाकायचं हा विचार केला पाहिजे, कारण ह्या भाजप महायुती सरकारनं महाराष्ट्रामध्ये पूर्ण लोकांची बर्बादी करण्याचं काम ह्या 2 वर्षात केलेलं आहे. आपण सुज्ञ आहेत, आपण बघताय अनेक आमदार असतील, खासदार असतील, पुढारी असतील, त्यांना ईडीची भीती दाखवायची, कारखान्याची भीती दाखवायची, त्यांना हात घालतो म्हणायचं आणि ज्या जनतेनं तुमच्या विरोधात निवडून दिलेले उमेदवार आहेत त्यांना ऐकतं घ्यायचं आणि सत्ता काबीज करून महाराष्ट्र ताब्यात कसा घेऊन महाराष्ट्र वाटोळ करण्याचं काम या भाजप सरकारनं केलेलं आहे. गेल्या लोकसभेला महाराष्ट्रातील जनतेने ह्या भाजपला धुळीत मिळवलेला आहे. हाच मुद्दा आणि हाच पॉइंट त्यांच्या लक्षात आल्यामुळं त्यांनी अनेक योजना कागदावर आणलेल्या आहेत, पण या पंढरपूर शहरातली पंढरीतील मायबाप जनता त्यांच्या भूलथापाला बळी पडणार नाहीत. येणाऱ्या 20 तारखेला आपला स्वच्छ आणि तांदळासारखा उमेदवार अनिल दादा सावंत यांना आपण प्रत्येकाने तुमचं मत एक आशीर्वाद रूपाने द्यावं अशी विनंती करण्यासाठी मी शिवसेना शहर प्रमुख रवी मुळे म्हणून तुमच्या समोर हात जोडून विनंती करायला आलेलो आहे. तुम्ही एकदा अनिल दादाला चान्स द्या. येणाऱ्या 5 वर्षामध्ये पंढरपूरचं भवितव्य बदलल्याशिवाय अनिल दादा राहणार नाहीत, एवढीच विनंती करून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर शत्रूलाही ज्याच्या शौर्याचा हेवा वाटावा असे छत्रपती शंभू महाराज, या दोन्ही छावांना सांभाळणारी, यांना योग्य संस्कार देणारी जननी राष्ट्रमाता जिजाऊ, त्याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, त्याचबरोबर शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जे कोणी हे दूध घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही आणि ज्यांनी आपल्याला या माणसात येण्याचा आपल्याला हक्क दिला असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षणाचं महत्व ज्याने आपल्याला दिले असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर नसून ती दीन दलित कामगाराच्या तळ हातावर वसलेले आहे असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्यांनी आपल्याला शिक्षणाचं आणि ज्यांनी आपल्याला आज आपण बघतो शाहू महाराज, अशा या सर्व महापुरुषास विनम्र अभिवादन करून मी राजेश बाळासाहेब रणदिवे दोन शब्द आपल्यासमोर व्यक्त करत आहे. मित्र हो, आपण बघतो ज्यावेळेसपासून आपल्या या पंढरपूर मंगळवेढा याचं बिगुल वाजलं आणि इथं रणधुमाळी सुरू झाली. असंख्य उमेदवार कोण असतील कोण नसतील असे अनेकांच्या मनामध्ये प्रश्न होते. या उमेदवाराचा अभ्यास करून आपण आपल्या समोर सक्षम असणारा उमेदवार, या सक्षम असणाऱ्या उमेदवारासाठी आपण उभं राहायचं आहे. मी एवढंच म्हणेल की आजपर्यंत आपण ज्या समाजात राहतो किंवा आज आपला समाज आपण बघतो, खरंच या समाजाच्या सगळ्या गरजा पूर्ण झाल्यात का? आज आपण शिक्षणापासून वंचित आहोत, आज आपण चांगल्या विचारापासून वंचित आहोत, आज आपण चांगल्या राहणीमानापासून वंचित आहेत, रस्त्यापासून वंचित आहेत. असे असंख्य प्रश्न आपल्या समोर आहेत आणि हे प्रश्न सोडवणारा लागतो, कशाचे तरी आमिषाला बळी पडतो आणि चुकीच्या व्यक्तीला आपण मत देऊ लागतो, कशाचे तरी आमिषाला बळी पडतो आणि चुकीच्या व्यक्तीला आपण मत देऊन हे करतो. तर मी एवढंच म्हणेल, किती रे सोसलंस तू जाग केव्हा होणार, किती रे सोसलंस तू जाग केव्हा होणार, शतकानुशतक वर्षाची गुलामगिरी केव्हा झटकणार, किती रे सोसलंस तू जाग केव्हा होणार, शतकानुशतक वर्षाची गुलामगिरी केव्हा झटकणार. मागितल्यावर काहीच मिळत नसतं, मागितल्यावर काहीच मिळत नसतं, मिळवण्यासाठी लढावं लागतं आणि माणूस म्हणून घेण्यासाठी थोडं तरी सोसावं लागतं, थोडं तरी सोसावं लागतं. खूप सोसलेलं आहे. आता कुठेतरी वेळ आलेला आहे की हे बदलण्याची, आणि हे बदलण्यासाठीच आज आपल्या समोर माननीय श्री अनिल सावंत यांच्यासारख्या रूपाने आपल्याला एक उमेदवार इथं आहे. मी आमच्या अनिल सावंत सरांना अशी आमच्या समाजातर्फे त्याच्यापेक्षा मागणी करतो की सर, आजपर्यंत आम्ही अनेकाच्या भूलथापांना बळी पडलेलो आहे. इथून पुढे ज्यावेळेस आपण इथं उमेदवार म्हणून विजयी व्हाल, ज्यावेळेस आपण आपले प्रश्न मांडाल, त्यावेळेस आमच्या समाजासाठी, आमच्या लोकांसाठी, आपल्या पंढरपूर मंगळवेढ्याचे जे काही हिताचे प्रश्न आहेत या हिताच्या प्रश्नाला आपण नक्कीच साथ घालावी ही मी आपल्यासमोर विनंती करतो. आज या मंचावर अनेक दिग्गज इथं उपस्थित आहेत. या दिग्गजांमध्ये मी स्वतः माननीय श्री रमेश कदम, ज्यांना आपण दबंग आपण म्हणतो, मी यांचा खूप मोठा फॅन आहे. मी ज्यावेळेस त्यांच्या उमेदवारी त्यांना मूळ याच्यामध्ये देणार होतो त्यावेळेस मी खुश होतो, पण आज हा योग इथं आला की मला तिथं बोलता आलं नाही, पण आज सरांसमोर मला इथं बोलण्याची संधी मिळाली आणि सर ही इथून आपल्या अनिल सावंत सरांकडून अनेक चांगली कामं करून आपल्या समाजासाठी घेतील अशी मी ग्वाही देतो. संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली. येत्या 20 तारखेला आपण आपलं बहुमूल्य मत जे बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी आपल्यासाठी एक हक्क दिलेला आहे, ते आपला हक्क चुकीच्या व्यक्तीच्या पाठीमागे न जाता योग्य उमेदवाराला देईल असे आपण मी ग्वाही बाळगतो. संयोजकांना मला बोलण्याची संधी दिली, मी संयोजकाचा आभार व्यक्त करतो आणि यापुढं श्री ॲडव्होकेट विक्रम साबळे यांनी पुढचं सूत्र स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय भीम.